मी संजय अंबादास पवार, मुख्य पुजारी, श्री रूपाभवानी देऊळ. आज माहिती अशी देतो की रूपाभवानी मंदिराचा सिटी सर्वे नंबर एकोणनव्वद त्रेसष्ट टी पी चार पेठ बुधवार ह्या जागेबाबतीत मयत तथाकथित ट्रस्टी रामप्पा मसरे यांनी दोन हजार दहा साली जिल्हा भूमी अभिलेख यांच्याकडे पवार यांची नोंद कमी होण्याबाबत दावा दाखल केला होता. तो दावा जिल्हा भूमी अभिलेख यांनी मंजूर करून आमचे नावं कमी करण्याचा आदेश केला. त्याविरोधात आम्ही दिनांक दोन हजार चौदा रोजी उपसंचालक भूमी अभिलेख पुणे प्रदेश पुणे यांच्याकडे अपील दाखल केले. ते अपील उपसंचालक पुणे प्रदेश पुणे भूमी अभिलेख यांनी मंजूर करून जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख यांचे अपील नामंजूर केले. त्याच्या विरोधात मल्लीनाथ मसरे यांनी दोन हजार चौदा साली महसूल मंत्री माननीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांच्या न्यायालयासमोर अपील दाखल केले होते आणि ते अपील वीस आठ दोन हजार चोवीस रोजी त्याची सुनावणी झाली आणि तीन नऊ बारा रोजी तीन नऊ दोन हजार चोवीस रोजी त्याचा निकाल आमच्या हाती आला व माननीय महसूल मंत्री विखे पाटील साहेबांनी मसरे यांचा अर्ज फेटाळून लावत पवार यांच्या नोंदी जुन्याच आहेत, कारण सदुसष्ट वर्षापूर्वीच्या नोंदीचा विचार करता येणार नाही असा त्यात निष्कर्ष काढला आणि मसरे यांचे नाव रूपाभवानी मंदिराच्या जागेवर लावण्यास त्यांनी स्पष्ट नकार दिलेला आहे.